1761 साली पानिपतचं युद्ध झालं. या युद्धाच्या बऱ्याच गोष्टी अजूनही मनाला सल करतात. अशीच एक गोष्ट त्या युद्धातून आपल्याला मिळाली. हा संदर्भ कितपत बरोबर आहे ते मला तुम्ही कॉमेंटद्वारे सांगा. ती गोष्ट म्हणजे आपण रोजच ती आपल्या रोजच्या जीवनात अगदी सहजच आपल्या भाषेत बोलताना वापरतो. पाहूयात जरा काय मिळाले पानिपतमधून. पहिली गोष्ट, माझा तुझ्यावर विश्वास नाही, विश्वास गेला पानिपतच्या युद्धात. दुसरी गोष्ट, तुमच्याबद्दल आम्ही बरंच ऐकलंय, या माणसाच्या 1760 भानगडी बघा. तिसरी गोष्ट, तुमची आपली सारखीच पाचावर धार आहे बघा, आम्हाला तुमचं हे काही पटत नाही. या आहेत आपल्या मराठीतल्या म्हणी. याचं जरा विश्लेषण पाहू. विश्वास तर पानिपतच्या युद्धात गेला. पानिपतच्या युद्धात बरेच मातब्बर जुने सरदार होते, परंतु त्यांना सर्वांना सोडून नानांनी विश्वासरावांना सैन्याचा प्रमुख बनवलं. तेव्हा त्यांचं वय खूपच लहान होतं व अनुभवही नव्हता. तिथंच सर्व सरदारांचा एकमेकांवरचा विश्वास उडाला. याचा भयंकर असा परिणाम पानिपतच्या युद्धादरम्यान आपणास पाहावयाला मिळाला. म्हणजे पानिपतच्या मोहिमेत नानांनी आपल्या बड्या सरदारांचा विश्वास संपादन केला नाही असं म्हटलं जातं, म्हणून ही म्हण प्रचलित झाली. 1760 भानगडी म्हणजे पानिपतच्या युद्धा अगोदर सन 1760मध्ये मराठी पानिपतच्या दिशेने निघाले होते. तेव्हा पेशवाईत आपापसात कलह सुरू होते. एकमेकांविषयी द्वेष, अविश्वास, राजकारण, म्हणूनच त्यावेळी सत्तेसाठी चाललेल्या त्या भानगडी म्हणजेच षडयंत्र, म्हणून 1760 भानगडी ही म्हण प्रचलित झाली. तिसरी म्हणजे पाचावर धार, म्हणजे पानिपतच्या युद्धावेळी मराठ्यांबरोबर सैन्याव्यतिरिक्त असलेली जी माणसं, त्यामुळे छावणीचा खर्च वाढत होता आणि त्यावेळी अब्दालीने मराठ्यांची येणारी सगळी रसद तोडली होती. त्यामुळे उपासमारीला सामोरं जाऊ लागलं होतं. त्यामुळे त्या अगोदर 1 रुपयाला 5 मन धान्य मिळत होतं. त्या परिस्थितीत मराठ्यांची मजबुरी व वाढलेले लोक या गोष्टीमुळे अचानक तेथील महागाई वाढली व महागाईमुळे 5 रुपयाला 1 मन धान्य मिळू लागलं, म्हणजे 5 पट महागाई झाली व धान्याची धार पडू लागली. म्हणूनच पाचावर धार ही म्हण पडली. याचा लिखित संदर्भ नाही मिळाला मला, परंतु बऱ्याच ठिकाणी पानिपतच्या रणसंग्रामावरील विश्लेषणात या गोष्टी ऐकायला मिळाल्या. परंतु म्हणींचा संदर्भ जुळत असल्याने मी आपणापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मला कॉमेंटमध्ये बरेच जण विषय सुचवत आहेत, त्यांचा अभ्यास मी सुरू केला आहे. लवकरच जबरदस्त विषय घेऊन मी आपणासमोर येणार आहे. आणखी एक महत्त्वाचं, मला काही शब्द उच्चारताना त्रास होतो, कारण गळ्याला मोठा प्रॉब्लेम आहे. समजून घ्यावे ही कळकळीची विनंती. आणि आपण चॅनल सबस्क्राईब करता, परंतु शेजारील बेल वाजवायला काहीजण विसरतात. त्यामुळं जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत नाही. तेव्हा बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. धन्यवाद.